केम येथे श्रावणी चौथ्या सोमवारीनिमित्त वास्कर गल्ली व टिळक चौक मित्रमंडळाच्या वतीने सोंगाच्या गाड्या व मदनेश्वर रथाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. सालाबादप्रमाणे श्रावणी चौथा सोमवारनिमित्त वास्कर गल्ली व टिळक चौक मित्रमंडळाच्या वतीने सोंगाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त एकूण सात गाड्या व रथ काढण्यात आला. यामध्ये कोळ्याची गाडी, रावण, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, आदिलशहा, कौरव पांडव अशा गाड्या काढण्यात आल्या. या सोंगाच्या पात्रामध्ये टिळक चौक मित्रमंडळ येथील तरुणांनी पात्रामध्ये विविध रंगभूषा करण्यात आली होती. या सोंगाच्या गाड्या पाहण्यासाठी केम व पंचक्रोशीतील नागरिकांनी गर्दी केली होती. या सोंगाच्या गाड्या सरपंच राहुल कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी टिळक चौक मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतला आहे. गेल्या तीनशे वर्षापासून सोंगे काढण्याची आलेली ही परंपरा येथील तरुणांनी टिकवलेली आहे. हे फक्त केम गावातच पाहायला मिळतं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.